सामान्यातल्या सामान्य माणसाला दिलासे देणारी बातमी हाती लागले. महाराष्ट्र शासनाच्या जनकल्याणाच्या अनेक योजना आहेत, त्याचा लाभ सामान्य जनतेला झाला पाहिजे यासाठी शासन प्रयत्नशील असतंच. अशाच प्रयत्नातून नगर जिल्ह्यातील रुग्णाला नवजीवन मिळालंय. या रुग्णाच्या हार्ट ट्रान्सप्लांट नंतर त्याच्या कुटुंबियांनी व्यक्त केलेल्या भावना शब्दात व्यक्त करण्यापलीकडच्या होत्या. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्य सरकारने एक महत्त्वाचा वैद्यकीय उपक्रम सुरू केला. या उपक्रमात गरीब रुग्णांना राज्यातील खासगी तसंच धर्मादाय रुग्णालयात 10% आरक्षित खाटा उपलब्ध होणार आहेत. यासाठी तातडीने मंत्रालयातील मुख्य इमारतीच्या 5व्या मजल्यावर विशेष वैद्यकीय मदत कक्ष सुरू केल्यानं विजय निवृत्ती धुमाळ या रुग्णाला नवजीवन मिळालं. अहमदनगर जिल्ह्यातील विजय धुमाळ याला हृदयाचा त्रास असल्याचं स्थानिक रुग्णालयात निदान झालं होतं. त्याचं हृदय निकामी झाल्यानं पुण्यातील नामवंत रुबी हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर हृदय प्रत्यारोपणाची यशस्वी शस्त्रक्रिया झाली. रुग्ण प्रकृती सुधारणा होऊ लागली. उरला होता तो प्रश्न लाखो रुपयांच्या बिलाचा. गेल्या 20-22 दिवसापासून संबंधित हॉस्पिटलकडून बिल भरण्यासाठी तगादा असताना सामान्य कुटुंबाकडे इतकी मोठी रक्कम येणार कुठून, हाही सवाल होताच. त्यांनी मदतीसाठी खुलं आवाहन देखील केलं होतं, मात्र मदत मिळू शकली नाही. धुमाळ कुटुंबाची समस्या रुग्णसेवक आनंद गोस्की यांच्यापर्यंत आली आणि रुग्णसेवक गोस्की यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदर्शी संकल्पनेतून निर्धन व दुर्बल घटकातील गरजू रुग्णांकरता राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख आरोग्यदूत रामेश्वर भाऊ नाईक यांना गोस्की यांनी रुग्णांची अत्यंत बिकट परिस्थिती असल्याचं सांगितलं. आरोग्यदूत म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाणारे रामेश्वर भाऊ नाईक यांनी संवेदनशीलतेने विजय धुमाळ या रुग्णाच्या तब्बल 23 लाख रुपये बिलाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावला. रामेश्वर भाऊंच्या कार्यतत्परतेचा आलेला अनुभव रुग्ण विजय धुमाळ यांच्या शब्दात. त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्यस्तरीय वैद्यकीय कक्षाचे प्रमुख रामेश्वर भाऊ नाईक आणि रुग्णसेवक आनंद गोस्की यांनी केलेली मदत त्यांच्या त्रिवेणी संगमावर धुमाळ कुटुंबियांनी आनंदाश्रून आभार मानलेत. गोरगरिबांसाठी कार्यतत्पर आणि गतिशील सरकारचं हे सहकार्य आयुष्यभर विसरणार नाही, असंही धुमाळ कुटुंबियांनी म्हटलंय.
तर डॉक्टरांना विचारले, आता काय करावं लागेल? त्यांनी आता हार्ट बदलावं लागेल, तर त्याला 23 लाख रुपये खर्च आहे. तर मी परत गावाकडे जाऊन घरच्यांना सांगितले, असा असा प्रॉब्लेम डॉक्टरनी सांगितला आहे. तर मी आता गावात पैसे मागायचा विचार केला, तर लोक हजारात पैसे देणार असल्यामुळे मी त्यांचा विषय सोडून दिला.
यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे यांनी प्रथम उपचार नगरमध्ये घेतले. त्याच्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी यांना रुबी हॉलमध्ये पाठवलं. रुबी हॉलच्या इथं डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की हार्ट ट्रान्सप्लांटेशन करावं लागेल. यांच्याकडे हार्ट ट्रान्सप्लांट करण्यासाठी ते सोमवारी इथं आले, गोस्की सरांना भेटले. त्यांच्यानंतर रामेश्वर भाऊ यांच्या रामेश्वर यांच्या पत्नी पुण्याला मुंबईला गेल्यानंतर रामेश्वर भाऊ नाईक यांच्या आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहायता निधीतून यांना आर्थिक मदत मिळाली. त्यांचे आम्ही मनापासून आभार आणि धन्यवाद मानतो खूप खूप.
आणि मी पुन्हा येथे हॉस्पिटलमध्ये गेला असता मला हृदयाचा त्रास सांगितला, तर मी
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान, शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.